तब्येत खराब जी तो। तो जी होती आपण बघितलेलं आहे त्यांना छोट इन्फेक्शन आहे त्यांना टेम्परेचरही आहे आणि त्यामुळे तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी दिवसापूर्वी मी वेळ मागितलेली होती पण ते गावी निघून गेलेत त्यानंतर माझा संपर्क झाला नाही पण आज म्हणून मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो बैठकी युतीमध्ये सगळं अलबेल आहे अतिशय व्यवस्थित आहे आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत मला वाटतं दोन दिवसापूर्वीच तीन दिवसापूर्वीच एकनाथजींनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदे घेतली आपल्या समोर सांगितलं त्यांनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे त्यामुळे मला काही नवीन सांगण्याची गरज नाही आहे त्यामुळे ज्या सगळ्या काही खंड पिकवल्या जातात अफवा येत आहेत की यांच्यामध्ये कुठेतरी मतांतर आहे मनभेद आहे मतभेद आहे असं कुठेही नाही आप या बाबतीमध्ये अतिशय त्यांचं मत प्रामाणिक आहे स्वच्छ आहे सगळी पाच तारखेची आमची तयारी सुरू आहे आणि मला असं वाटतं की का से ते स्वतः उद्यापर्यंत त्यांची तब्येत जरा बरी होईल त्यानंतर काही ते बैठकी घेणार आहेत शासकीय असतील अस्तित्व करण्याचं सध्या ते मुखाजी होऊन सरकार म्हणून मुख्यमंत्री पण आहेत त्यामुळे ते बैठकी घेतील आणि ज्या सगळ्या गोष्टी सगळ्या बाहेर येत आहेत करून आपल्या तसं कुठेही मतभेद आमच्यामध्ये नाही माझी या बाबतीमध्ये कुठे चर्चा नाही हा सगळा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे त्या बाबतीमध्ये एक शब्दही आम्ही बोललेलो नाही कोणती मत कोणाला पाहिजे कोणती पद कुणाला पाहिजे कोणतं खातं कुणाला पाहिजे या बाबतीमध्ये आमची चर्चा नाही मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खास करून या ठिकाणी आलेलो होतो त्या संदर्भात काही चर्चा झाले पण त्याच्यासाठी स्पष्ट केलेलं आहे या बाबतीमध्ये कुठेही माझ्या मनामध्ये दुसरा मत माझं नाही आणि जे काही होतं ते त्यांनी आपल्या समोरच दोन दिवसापूर्वी सांगितलं आहे जर बघितलं तर तुम्ही म्हणतायत की ही सदीच्या भेट आहे मात्र आणि गोष्टी पुढे सरकतील उद्यापासन अजूनपर्यंत चर्चा पुढे काय सरकली नाही उद्या त्याची तब्येत ठीक होईल असं तुम्ही सांगताय नेमकं कुठला उपचार केलाय नाही नाही औषधोच्चार नाही आज उद्या तेच मला म्हणलंय की उद्या सहा डिसेंबरच्या तयारी संदर्भामध्ये बैठक आहे हो ला मी ती बैठक घेणार आहे त्यांनी असं सांगितलं मला म्हणून तब्येत त्यांची चांगली आहे चांगली होईल उद्यापर्यंत आजही अजूनही आताला सलाईन लागलेलं आहे आपण मी बघितलं स्वतः पण मला असं वाटतं की उद्यापासून एक साधी स्वतःच सगळ्या गोष्टीचं लीड घेतील आम्ही सर्व एकत्र जाऊत आमच्यामध्ये कुठेही दुरावा नाही कोणाचे मनामध्ये कुठेही म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे युतीमध्ये एकत्र आहोत मी पुन्हा सांगतो आपल्याला आणि त्यामुळे उद्यापासून परवापासून तुम्हाला दोन तीन दिवसात आमचा शपथविधी आहे पाच तारखेला त्यावेळेला आम्ही सगळे एकत्रित राहणार आहोत केसरकर असं की शपथविधी जो आहे तो महायुतीचा आहे भारतीय जनता पार्टीचा आहे असं वागू नका असं दीपक केसरकर म्हणतात अजिबात नाही शपथविधीसाठी जी जागा निवडलेली आहे ती बघण्यासाठी बावन साहेब आज त्या ठिकाणी गेले होते अचानक म्हणजे कार्यालयात बसले असताना दोन तीन कार्यक्रम ठरवलं की आपण तिकडे जाऊन चक्कर मारू एवढंच झालं त्या संदर्भामध्ये म्हणून कोणाशी कॉर्डिनेशन झालेलं नाही हे खरं आहे उद्या आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एकत्रितपणे जाणार आहोत हे आमचं ठरलेलं आहे संध्याकाळी ठरलेलं आहे दुपारीच ठरलेलं आहे पाहणी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि पुढचे सगळे निर्णय जे काय असतील ते तुम्हाला दिसेल की आम्ही एकत्रितपणे घेणार आहोत आणि एकत्रितपणेच त्या ठिकाणी राहणार आहोत पाच तारखेचा निर्णय जो आहे पाच तारखेचा शपथविधी जो आहे त्या अतिशय दिमागदार असा कार्यक्रम या ठिकाणी होईल आम्ही सगळे सोबत राहू शकतो का असा आरोप कुठला उशीर पाच तारीख थरलेली आहे पाच तारीख पाच तारीख ठरलेली आहे जेवढं माइंडेड लोकांनी जनतेने मतदारांनी दिलेला आहे जनता सुद्धा खुश आहे आपण बघतात आणि आम्ही सगळं खुश आहोत त्याच्यामध्ये कुठे तब्येत एकदा खराब होती त्यामुळे आपणही बघितलेलं आहे चार पाच दिवस ते गावी होते दोन दिवस गावी होते नंतर इच्यावरही त्यांच्यावर उपचार सुरू आहेत हे सगळं स्पष्ट आहे आपल्या समोर त्यामुळे इथे कोणामध्ये आमच्यामध्ये मतमतांतर नाही मला वाटतं फडणवीस साहेब आधीच त्यांच्याशी तब्येतीची ऑफिसरी केलेली आहे फडणवीस साहेब त्यांच्याशी तब्येतीची काळजी घ्या तब्येत कशी आहे म्हणून मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे झालेली आहे मात्र अमित शाह असतील मोदी असतील हे जे शपथविधीला येणार आहेत सगळे येणारे एक दिमागदार कार्यक्रम शपथविधीचा आमचा या ठिकाणी होईल आणि त्यामध्ये सगळे नेते सगळे नेते या ठिकाणी देशभरातले सुद्धा या ठिकाणी शपथविधीला येतील निश्चित आता ते प्रोटोकॉल आहे प्रोटोकॉल आहे दिल्लीला या संदर्भात मला कुठलीही माहिती नाही दिल्लीला बैठक होणार नाही होणार मी फक्त तबीरजी विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो दिल्लीला बैठक होणार नाही होणार कोणती खाती कोणाकडे राहणार कोण मंत्री राहणार या बाबतीमध्ये कुठली चर्चा आमची झालेली नाही मला काही या संदर्भात माहिती मी छोटा कार्यकर्ता आहे या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते देवेंद्र जी आहेत अजितदादा पण आमच्या आहेत सोबत आहेत एकनाथजी स्वतः मुख्यमंत्रीच आहेत आजही आणि मला वाटतं तिघी थी निर्णय करतील आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर दिल्लीला हा सगळा निर्णय होईल अगदी अतिशय आपण बघितला सव्वा तास आम्ही जण गप्पा करत होतो अतिशय खेळीमिळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली गेले आम्ही अडीच वर्षामध्ये किती कामं केली कशा पद्धतीने आम्ही रात्र दिवस मेहनत घेतली त्याचं फळ आम्हाला कसं मिळालं या सर्व बाबतीमध्ये आमची चर्चा त्या ठिकाणी झाली कुठेही आमच्या मनामध्ये कितू परंतु या बाबतीमध्ये नाही आणि म्हणून पुढचे पाच वर्ष आम्ही तिन्ही पक्ष आमची महायुती घटक पक्ष आम्ही सोबत काम करणार आहोत आणि राहिलेले सगळे जे उडत प्रकल्प आहेत कामं आहेत जे सुरू आहेत नवीन काही करायची आहेत ती आम्ही अतिशय वेगाने करणार आहोत केंद्र सरकार आमच्या सोबत आहे मोदीजी सोबत आहे अमित भाई सोबत आहे हो त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही संकट महोत्सव म्हणून आपल्याला पाहिलं जातं त्यामुळे जेव्हा तुम्ही जाता कुठेही तेव्हा तो प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करता असं काही घडणं काय असतं आजची चर्चा प्रॉब्लेमच जा होता हा प्रॉब्लेमच नव्हता खरं म्हणजे मी फक्त तब्येतीची चौकशी करायला या ठिकाणी आलो अतिशय एक सव्वा तास आमची खेळमेळच्या वातावरणामध्ये या ठिकाणी चर्चा झाली कुठेही नेताजींच्या मनामध्ये कुठेही घेतो म्हणजे इतका ब्रॉड हार्टेड माणूस या ठिकाणी एकनाजी मी त्यांना आज नाही मी तीस वर्षापासून बघतोय कारण मी आणि त्या सोबतच विधानसभेमध्ये या ठिकाणी मी आहोत त्यामुळे मी त्यांना चांगला ओळखतो त्यांचा स्वभाव मला माहित आहे त्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमुळे ते रुचले आहेत रागावलेले चिडले असं अजिबात होणार नाही परवा त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे सर